हा हा, लाज नाही वाटत?
चालू आहे ना?
लाज वाटते का? लाज वाटते का नाही वाटत?
वाटतं ना
मग हा सांग ना मला, एवढ्या छोट्या मुलीवर
मॅम, तसं काहीच केलं नाही.
का मग मग काय केलं? मग लोक बावळट आहे, मुलगी बावळट आहे, तुझी मुलगी बावळट आहे एवढ्या लहान मुलीवर.
लोक बाबा का मग?
बाई, काय झालं?
हा, अरे तुला पण मुली आहेत ना का नाही आहेत मुली?
आहे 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 ना मॅम.
हे दोन हात आहे ना तोडायला पाहिजे, तोडायला. अरे वडिलांच्या भावाच्या वयाचा आहेस ना दादा तू?
हो हो.
हा हा
अहो नाही सर, असं मी म्हणजे काय
काय नाही, काय नाही सांग, बोल मग
नाही ना मॅम, असं
मुलगी खोटी बोलते का?
काय झालं?
मुलगी खोटी बोलते कधी?
हा हा मुलगी खोटं बोलती?
अहो नाही.
आदिवासी पोरगी, तिला काही कुणी नाहीये. अरे आम्ही तिचे पालक आहे, हा तिचा पालक आहे.
हो.
का तसं केलं तू?
अहो
काय केलं मला सांग.
नाही मॅम, मी असं काहीच केलं नाहीये मॅम.
मग काय झालं? मग काय लोकांनी मारलं तुला?
अहो मी तिथं गेलो, माझे माझा मोबाईल हरवला होता म्हणून मी तिथं गेलो.
अरे काय खोटं सांगतो तू कारण दादा दादा म्हणतोय आम्ही तुला दादा.
अहो बरोबर आहे मॅम.
हो मॅडम, हो मॅडम, मॅडम वॉर्डमध्ये नाही करायचं काहीच.
काय वॉर्डमध्ये करायचं नाही?
बाहेर बाहेर बोर्ड तुम्ही बाहेर घेऊन जा. वॉर्ड एक वेगळं मी काय म्हणतो, पहिले ऐका माझं.
आम्ही ऐका सर, हे बघा, आज जर आमच्या मुलींवर असा अत्याचार होत असेल तर आम्ही सोडणार नाही, आम्ही अजिबात सोडणार नाही.
अहो मी काय म्हणतो, बरोबर आहे, आम्ही नाही म्हणत नाही, आम्ही नाही म्हणत नाही. अहो मी काय म्हणतोय, आमच्यापासून बाहेर गेले ना, मी काय म्हणतो पहिलं ऐका ना माझं.
नाही नाही, आम्ही सोडणार नाही. द्या डिस्चार्ज सरांनी, तो आम्ही बाहेर चला.
अहो पण आम्ही लगेच देणार डिस्चार्ज, थांबा, पोलीसवाल्यांची वाट बघतो आम्ही, म्हणून म्हणतो.
द्या द्या चला. नाही नाही, काय पोलिसांना हे करायचंय? आज एवढ्या छोट्या मुलीवर त्या
अहो जरा
अहो, हाय
माणसाने असा
मी काय म्हणतो, बरोबर,
चांगला आहे, ह्याला काय झालं तेव्हा?
बलात्कार केलाय आणि
अहो बरोबर आहे
काय
काय झालंय त्याला?
तुमचं आम्ही
झालं काय राहिला
झालंय
म्हणून.
काय इथं?
काय? चांगल्या गप्पा मारतोय,
बाळकाला आतमध्ये टाकायला का?
अहो मी काय म्हणतोय, आम्ही
चांगल्या बाता मारतोय तो.
नाटक करत बसला आहे, काय झालं हातामध्ये?
पण थांबा ना, बाकीचे पेशंट आहेत तर तुम्ही समजून घ्या ना बाकीचे.
हा, अहो आम्हाला पण चांगलं माहिती आहे, आमचे पेशंट आमच्या तालुक्यातले आहेत, त्यांना पण प्रकार कळू द्या या मुलांनी काय केलंय.
अहो मी काय म्हणतो, बाकीचे पेशंट आहेत. अहो तालुका वेगळा झाला, हा आता इथे हे आजारी आहेत.
त्या माणसाने कळू दे नाही काय केलं ते.
अहो हे
हा, अहो मी
त्या मुलीचं स्टेटमेंट
थांबा जरा,
आता ऐका ऐका, आम्ही
सगळं आहे.
मी काय म्हणतो, एक मिनिट, मी काय म्हणतो, ओरडू नका, फक्त बाकीच्या पेशंटला वेगळं पाठवा.
गांधीयनच आहे तालुक्यातले. हो हो, आम्ही त्यांना त्रास होणार नाही एवढी काळजी घेऊ.
हा हा तेवढी काळजी घ्या.
ह्याला आम्ही बाहेर घेऊन जातो.
हा बाहेर आता नाही, आम्ही सोडतोय त्यांना बाहेर थोडा वेळ,
उचला उचला ह्याला.
सोडा सोडा.
थोडा वेळ पोलीस आले का बाहेर सोडणार आहे. थांबा जरा.
हा
काय झालं ह्याला?
हो वॉर्डमध्ये शांतता राखा तुम्ही,
नाटक करत बसलाय साला.
हा हो या कळते आम्हाला डॉक्टरचा.
वॉर्डमध्ये शांतता राखा. हा पहिले हे नाही ना, बाकी सगळ्यांना सिरियस राखा.
हा हो या, आम्हाला कळते, आम्ही ती काळजी घेतो.
अहो ओरडू नका, ते म्हणतो मी, ओरडू नका.
सांगा काय झालं?
हो ते थांबा.
अहो मॅम,
तुला आहे ना, ह्याला आहे ना फाशी द्यायला आहे ना, बाहेर नेऊन याला फाशी दिली पाहिजे.
अहो मॅम, तसं काहीच केलं नाही मी. मी माझा मोबाईल हरवला होता, मी फक्त तिथं अहो तिथं एक तर आता कसं आहे माहिती आहे का?
काय सांगतो तू? मग तुझ्या काय लोकांनी तुला मारलं हे? काय अरे तू, अरे एवढा कमी बोलतोस तू, तोड शब्दात बोलू नकोस, शांत बस.
एक तर काय नाही, मुलीचं स्टेटमेंट आहे त्या.
आज आहे ना आपल्या मुली सुद्धा या सगळ्यांच्या मुली आहेत, लाज वाटायला पाहिजे तुला. आवाज बंद, काही क्लॅरिफिकेशन देऊ नको.